उपीट खायचं म्हटलं का सगळ्यांना कंटाळा येतो, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे नाक मुरडतात. पण मी आज अशी वेगळी रेसिपी घेऊन आले की तुम्ही हे उपीट परत परत नाक न मुरडता खाल. तर चला रेसिपी बघूया. इथं मी शेंगदाणे घेतलेत, कढीपत्ता आहे, हिरवी मिरची, रवा 1 वाटी, कांदा चिरून घेतलेला आहे, वाटाणे आणि गाजर हे सगळं मी बारीक बारीक चिरून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपण गॅसवरती पॅन ठेवूया. अगोदर आपल्याला इथे रवा भाजून घ्यायचा आहे. मी इथं बारीक रव्याचा वापर केलेला आहे. उपीटासाठी तुम्ही मोठ्या रव्याचा सुद्धा वापर करू शकता, त्याने पण अगदी सुटसुटीत आणि छान होतो. तर माझ्याकडे हा उपलब्ध होता तर मी हाच घेतलेला आहे. लालसर होईपर्यंत आपल्याला इथं रव्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर इथं थोडंसं तूप टाकून पण रव्याला भाजू शकता. छान असा रवा भाजून झालेला आहे. आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया. रव्याला थोडंसं लालसर होईपर्यंत भाजायचं, म्हणजे तो कच्चा नाही राहिला पाहिजे, नाहीतर उपीट चवीला लागत नाही. आता परत पॅन गॅसवरती ठेवून त्याच्यामध्ये मी मोठे 2 चमचे तेल घातलेलं होतं. अर्धा चमचा मोहरी घातल्यानंतर मी इथं शेंगदाणे घातलेत. शेंगदाणे चांगले क्रिस्पी होऊ द्यायचे आहेत तेलामध्ये, म्हणजे उपीटाबरोबर खायला छान लागतात. मी जिरा पण अर्धा चमचा टाकलेला आहे. जिरा मी उशिरा टाकले कारण जिरा कधीही टाका तुम्ही, तो तडतडतोच तेलामध्ये, त्यामुळं हरकत नाही केव्हाही टाकलं तर तुम्ही. आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता आणि हिरवी मिरची पण टाकून घेतली, तेही छान असं तेलामध्ये फ्राय झालेलं आहे. आता हा कांदा टाकून घेऊया. कांद्याला आपल्याला इथं थोडंसं लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. उपीट करताना कांदा अगदी मंद आचेवर भाजायचा, कारण उपीटामध्ये कांदा कच्चा लागतो, त्यामुळे अगदी थोडासा आतून तो चांगला भाजला गेला पाहिजे, म्हणून तो थोडासा लालसर होऊ द्यायचा. कांदा लालसर झालाय. मी आता इथं बाकीच्या भाज्या टाकून घेतल्यात, म्हणजे गाजर आणि वाटाणा. अगदी मस्त आणि टेस्टी उपीट होतं गाजर आणि वाटाणा टाकल्यानंतर. तुम्हीसुद्धा असा ट्राय करून बघा. आता मी अर्धा चमचा इथं हळद घातली रंग येण्यासाठी. याला चांगलं मिक्स करून घेऊया. हळद कधीही वरून टाकायची, म्हणजे त्याचा फ्लेवर आपल्याला पूर्णपणे भेटतो. आता चवीप्रमाणे इथं मीठ घातलेलं आहे. भाज्यांमध्ये मस्त असं मीठ आपण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्या भाज्या व्यवस्थित चवीला लागतील. आता आपण रवा टाकूया भाज्यांमध्ये. हे छान असं मिक्स करून घेऊया. थोडा वेळ याला असंच वाफलू द्यायचं आहे भाज्यांमध्ये रव्याला, म्हणजे त्याला छान टेस्ट येते आणि पूर्ण सगळं व्यवस्थित मिक्स होतं. मीठ पण सगळ्या रव्याला लागतं, त्यामुळे ते चवीला पण छान लागतं. म्हणून इथं एक 2 ते 3 मिनटं आपल्याला असा वेळ द्यायचा आहे. आता मी याच्यामध्ये टाकण्यासाठी गरम पाणी घेतलेलं आहे. साईडला मी गरम पाणी करायला ठेवलं आहे. कधीही तुम्ही असा रवा करता त्यावेळेस गरम पाण्याचा वापर करायचा, थंड पाणी नाही टाकायचं. हे पातेल्यामध्ये मी गरम पाणी केलेलं होतं, हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. पाणी मी अंदाजे घेतलेलं आहे, आपल्याला उपीटाच्या पाण्याचा अंदाज कळतोच. तरी हे 1 ते 1.5 ग्लास पाणी आहे. छान असं हे परत मिक्स करून घेऊ.
पाण्यामध्ये छान असं मिक्स झाल्यानंतर त्याला आपण लगेच 2 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. 2 मिनटानंतर मी चेक करते, बघा तुम्ही मस्त वाफललेलं आहे उपीट. पाणी पण अगदी व्यवस्थित पडलेलं आहे. पाणी टाकताना मात्र काळजी घ्यायची आहे, पाणी उपीटापेक्षा जास्त झालं पाहिजे. कमी जर पडलं तर रव्याच्या गाठी होतात, त्यामुळे प्रमाण जास्त ठेवायचं पाण्याचं आणि मग ते छान असं मिक्स करायचं. एकदा जर का गाठी झाल्या तर त्या लवकर फुटत नाही आहेत आणि मग तो अर्धा पांढरा आणि अर्धा पिवळा असं उपीट होतं, त्यामुळे व्यवस्थित त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता इथं मी छान त्याला वाफलून घेतलेलं आहे, पण परत 1-2 मिनटं झाकण ठेवते. नंतर 2 मिनिटांनी आपण चेक करूया. आता परत झाकून ठेवायची गरज नाही, मस्त वाफललेलं आहे, पूर्ण ड्राय झालेलं आहे, पाण्याचं प्रमाण पूर्णपणे संपलेलं आहे. जेव्हा सेकंड टाईम मी झाकलं त्यावेळेस तो थोडासा खाली चिटकला आहे, म्हणजे त्याच्यातलं पाण्याचं प्रमाण कमी झालं आणि तो वाफलला आहे छान. अगदी सुटसुटीत जास्त झाला नाही, पण व्यवस्थित झालेला आहे. वरून छान अशी कोथिंबीर टाकू आणि त्याला एका प्लेटमध्ये छान असं सर्व करून घेऊया आपण. मग कशी वाटली तुम्हाला आजची वेगळी उपीटाची रेसिपी? अगदी वेगळं बनवलेलं आहे आणि घरातले नाक न मुरडता असं उपीट खायला नको म्हणणारच नाही. तर आठवड्यातून 2 वेळा तरी हे उपीट तुम्ही घरच्यांना करून घाला, कारण आपल्याला नेहमी टेन्शन असतं की दररोज काय बनवायचं नाश्त्याला, तर हे उपीट करून घालायचं म्हणजे घालायचंच. आवडलं असेल तर माझ्या चॅनलला जाता जाता लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.